हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहा. आज काय स्पेशल? आज काय स्पेशलमध्ये मी घेतलेला आहे पावटा, सोलून घेतलेला पावटा आहे, टॅमॅटो आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे आणि हिरवीगार अशी कांद्याची पात. आणि इकडे घेतलेलं आहे मी आलं, लसूण आणि थोडंसं खोबरं बारीक करून. ते याच्यापासून मी काय बनवणार ते शेवटपर्यंत पहा तुम्ही. तर कांदा घेतला आहे, कांद्याला छान असं उभे भाग उभे त्याचे तुकडे करून त्याला कट करून घ्यायचे. आडवे नाही कट करणार, छोटे छोटे मी उभे करणार आहे. आणि टमॅटोही सेम तसाच कट करून घेणार आहे. आणि इकडे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये घातलेले आहे तेल. तेल छान तापून देणार आहे. तर काय स्पेशल काय स्पेशल स्पेशल असं पण नाही आहे, ही नॉर्मली सगळ्यांच्या घरात अवेलेबल होणारे पदार्थ आहे आणि सगळ्यांची आवडती डिश असं म्हटलं तरी चालेल. ते तेल छान तापून द्यायचं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा, कढीपत्त्याला छान तडका येऊन द्यायचा आणि मग घ्यायचा तुमचा कांदा परतायला. तुम्ही म्हणत असाल नक्की काय बनवणार आहे मी, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. एक लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणीही नवीन असेल तर बेल आयकॉनवरती बटन प्रेस करायला विसरू नका. तुम्ही माझ्या व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय ना, व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही हेही मला नक्की आवर्जून सांगा. तर कांदा घातला, कांदा छान असा परतून घ्यायचा. कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे तो म्हणजे टॅमॅटो. टॅमॅटो सहसा मला खूप आवडतो प्रत्येक भाजीमध्ये खायला, म्हणून मी प्रत्येक भाजीमध्ये टॅमॅटोस घेतेच. पण तुम्हालाही असा टॅमॅटो भाजीत आवडतो की नाही आवडत हेही तुम्ही मला सांगा. तर छान असा कांदा परतून झाल्यानंतर टॅमॅटो घातला, टॅमॅटोही छान असा परतून घेतला. टॅमॅटो तुम्ही एक तर मोठा मोठा पण घेऊ शकता, एकदम बारीक पण घेऊ शकता, पण मी एवढा बारीक पण नाही केला आणि एवढा मोठा पण नाही घेतला, एकदम मीडियम तुकडे करून घेतले होते त्याचे. आणि छान असा टॅमॅटो परतला आणि टोमॅटो परतता परतता तुम्ही त्याच्यामध्ये जिरं हिंग टाकू शकता. हा, हे प्रत्येकाची चॉईस राहील. याच्यामध्ये तेजपत्ताही तुम्ही घालू शकता, तेही तुम्ही ऑप्शनली एक प्रत्येकाकडं अवेलेबल असतं नसतं, ह्या दोन्ही गोष्टी ऑप्शनली राहतील. आणि मी छान असं जिरं टाकून तेही परतून घेतलं. त्यानंतर माझ्या आवडीनुसार मसाले घातले आणि सहसा मी हिरवी मिरचीही वाटून घेतलेली होती, त्यामुळं मी जास्त काही मसाले ॲड करणार नाही. म्हणजे आवडतात मला एक दोन मसाले, मी मटण मसाला आणि हळदी पावडर असे ते ॲड केले आणि जे मला चवीनुसार बसतात ते. सहसा मॅगी मसाला तुम्ही टाकला तरी छान छान होती डिश, पण मी नाही ॲड करत because मला आवडत नाही म्हणून. पण प्रत्येकाची चॉईस, आवड निवड सगळं वेगळं असतं. जशी तुमची चॉईस असेल तसं तुम्ही बनवू शकता. आणि त्यानंतर आपण हिरवी मिरची, लसूण, आलं, खोबरं जे वाटून घेतलं होतं मी ते वाटण त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि छान असं ते वाटणही परतून घ्यायचं. तर मी नक्की काय बनवते आहे, साहजिक काही प्रश्न तर पडलाच असेल, आता कुठलं वाटण आहे का काय हे, का कुठल्या कालवणासाठी तयार केलेला मसाला आहे असे वाटते ना पाहून.
तर नाही, मी नक्की काय बनवते पहा. आता ही पात घेतलेली, ही पात मी जास्त बारीक पण नाही ना अशी मोठी पण नाही, मी स्वच्छ धुवून घेतलेली होती आधीच, त्यामुळे मी आत्ता धुतलेली नाही आहे. आणि जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठीही नाही. नंतर नंतरने म्हटलं लईच बारीक तुकडे झाले म्हणून मी मोठाले घेतले. तर पात, कांद्याची पात कच्ची खूप खायला छान लागते. तुम्ही खाता का? आणि रेग्युलर जीवनामध्ये सहसा अवेलेबल तर नाहीच होत, पण घरचे कांदे असल्यामुळे लावले जाते आणि आमच्याकडे तसंच आहे आणि खूप सारी त्या कांद्याची पात येते. तर मी जो सोललेला पावटा होता तोही छान पद्धतीने मिक्स केला आणि तो पावटा छान मिक्स करून घेतल्याच्यानंतर एक दोन इंची चव, ती वासच एक सुगंधच खूप छान सुटला होता. तेही छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचे ते म्हणजे कांद्याची पात. कांद्याची पात एकदम तुम्ही लास्टलाही टाकली तरी चालेल, because तिला काही शिजन शिजवून घेण्याची किंवा वाफेवरती हे करण्याची गरज नसते. ती तुमच्या रेग्युलर आयुष्यात तुम्ही अशी खाल्ली तरी चव देईन आणि शिजवून खाल्ली तरी चव देईन. ह्या डिशमध्ये, ह्या रेसिपीमध्ये तुम्ही आत्ता परतायलासुद्धा घेऊ शकता किंवा आपली डिश रेडी झाल्यावरती तुम्ही वरून डेकोरेट करण्यासाठी सुद्धा टाकू शकता. मग मी त्या त्यामध्ये ॲड केले ते म्हणजे तांदूळ. आता तर तुम्हाला समजलंच असेल मी काय बनवते ते. तर हो, मी पावट्याचा भात करते. पावटा भात म्हणजे आपला मसाले भातासारखंच, पण त्यामध्ये मी ॲड केलेली आहे ती म्हणजे स्पेशल अशी कांद्याची पात. कांद्याच्या पाथीने वेगळीच अशी चव येते, युनिक अशी डिश बनते. त्यामध्ये ॲड केलं वरून चवीनुसार मीठ, छान असं परतून घेतलं आणि मग काय, थोडंसं पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचा भात. मग आपला भात रेडी होईस तोपर्यंत थोडी तर वाट बघावीच लागणार ना. मग द्या पाणी टाकून आणि ठेवा झाकण थोड्या वेळासाठी. झाकण तुम्ही एक ते सात ते आठ मिनटं ठेवू शकता आणि जास्त फास्टही गॅस ठेवायचा नाही, जास्त स्लो नाही, मीडियम लेवलवरती गॅस चालू ठेवला तरी तुमचा भात एकदम अप्रतिम असा छान असा शिजला जातो आणि खायलाही मैत्रिणींनो खूप टेस्टी आणि पौष्टिक रेसिपी आहे. मुलींनाही खूप आवडेल, तुमच्या मुलांना अशी डिश आहे. आणि कधीकधी जर टाईम नसेल घरात, प्रत्येक गोष्ट अवेलेबल नसेल तर तुम्ही हे करू शकता. आणि हो, मी बटाटा टाकला नाही, तुम्ही ऑप्शनली म्हणून बटाटाही ॲड करू शकतो. मला जास्त आवडत नाही म्हणून मी टाकला नाही. आणि पाहू शकता किती छान झाल्यानंतर मी वरून बटाटा त्याच्यामध्ये ॲड केला होता, कारण की मला तशी फरमाशी आली तू बटाटा ॲड कर म्हणून, मग मी नंतरनी वरून ॲड केला. पाहू शकता किती छान दिसतोय भात. आणि शिजल्यानंतर तो खूप थोडासा मला कच्चा जाणवला म्हणून मी पुन्हा एकदा थोडंसं त्याच्यावर झाकण ठेवून दिलं का तो वाफेवरती होऊन जातो. आणि पाच मिनटासाठी एक झाकण पुन्हा एकदा ठेवून दिलं. नंतरने मी चेक केलं, भात खूप छान असा झालेला होता. परंतु पाच मिनटं थांबायची म्हटल्यावरती काहीतरी काम करायचं. मग घेतली भांडी घासायला. बाहेरही वातावरण छान झालेलं होतं आणि इकडे भातही आपला खूप छान सुंदर असा छान वास सुगंध सुटला होता आणि रेडी झालेला होता. बाहेर असा पाऊस आणि असा टेस्टी भात खायचा दुपारच्या टायमिंगला, तोंडाला पाणी सुटेल. मग कशी वाटली तुम्हाला ही माझी भाताची रेसिपी? तुम्हाला आवडला की नाही? अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. पावटा आणि कांद्याची पात टाकून नक्की काय बनते ते. व्हिडिओ लाईक आवडले असेल तर एक लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. कशी झाली आपली भाताची डिश नक्कीच सांगा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत.